नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता विक्रम कोकरे. बारामती तालुक्यातील पंचायत समिती बारामती या ठिकाणी आज जागरण गोंधळाचं आंदोलन करण्यात आलं. हे नेमकं काय आहे, तर बारामती तालुक्यातील सर्व जन माहिती अधिकारी वेळेत आणि मुदतीत माहिती देत नाहीत. माहिती अधिकार कायद्याचं जाणून बुजून उल्लंघन केलं जात आहे. वारंवार अनेक ससेमिरे हलपाटे घालून घालून माणसं माहिती अधिकारातून प्रवृत्त झालेले आहेत. तरी या संदर्भात ढाकाळे गावामध्ये असाच प्रकार घडला. सलग 2012 पासून आज अखेरपर्यंत तेथील ग्रामसेवक यांची बदली झालेली नाही. साधारणतः 13 वर्ष झालं त्या एका जागेवरती काम करत आहेत. मनमानी पद्धतीनं कारभार चालू आहे. माहिती अधिकारामध्ये माहिती दिली जात नाही. अनेक अशाच प्रकारे सोनकसवाडीमध्ये मुदतीच्या आधी आम्ही माहितीचं शुल्क भरलेलं आहे, तरीही मुदतीत माहिती दिली जात नाही. असेच शिरसना आहे, कांबळेश्वर आहे. संयुक्त गट विकास अधिकाऱ्यांनी आम्ही माहिती अधिकार कायद्याची आता इथून पुढच्या काळामध्ये कडक अंमलबजावणी करू अशा पद्धतीचं तालुक्यातील सर्व जनमाहिती अधिकाऱ्यांना पत्र काढलेलं आहे. चौकशी लाव म्हणून आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि याच्यावरती आम्ही आजचं जागरण गोंधळ आंदोलन स्थगित केलं.